7 ऑगस्ट 2006 रोजी गोदावरी नदीला पूर आला होता. तेव्हा जायकवाडी धरणातून 2,85,664 क्युसेस पाणी सोडण्यात आलं होतं. 2006 मधला तो भयंकर पूर आणि सध्या 2025चा पूर या दोन्ही महापुरांची जर तुलना केली तर या दोन्ही महापुरातून कोणता पूर जास्त खतरनाक आहे आणि या पुराच्या पाण्यामुळे पुढे किती नुकसान होऊ शकते आणि आतापर्यंत या पुरामुळे किती शेतकऱ्यांचं व किती गावांचं नुकसान झालं आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप खास आहे, विशेषतः गोदावरी खोऱ्यातील लोकांसाठी आणि त्या प्रत्येक लोकांसाठी जे पूर आणि नैसर्गिक आपत्तीच्या धोक्याशी सामना करत आहेत. मित्रांनो, 2006च्या मान्सूनमध्ये अत्यंत अतिवृष्टी आणि सतत पावलोमान हवामान परिस्थिती होती. वरच्या खोऱ्यात म्हणजेच महाराष्ट्र, तेलंगणा या भागात अनेक नद्या नाल्यांकडून इनफ्लो म्हणजेच पाण्याचा प्रवाह वाढला होता. त्यामुळे धरणामधील पाण्याची उरलेली क्षमता कमी होती आणि पाणी विसर्जनाची मर्यादा जास्त प्रमाणात. त्यावेळेस 7 ऑगस्ट 2006 रोजी बॅरेजवर 2,85,664 क्युसेस इतक्या पाण्याचा डिस्चार्ज करण्यात आला होता. हा आकडा त्या काळातील एक अतिशय मोठ्या प्रवाहाचा निर्देश आहे. त्यावेळेस या पाण्याच्या इतक्या प्रवाहामुळे अनेक गाव व काही गावांचे भाग त्या पाण्यामध्ये बुडाले होते. तेव्हा लाखो लोक प्रभावित झाले होते, हजारो घरं नष्ट झाले होते, वाहनांचं, रस्त्यांचं पुरामुळे अतिशय जास्त प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यावेळेस सरकारने राहत शिबिरे, मदत कार्य, डॉक्टर शिबिरे, अन्न पॅकेट्स, बचाव दल अशा प्रत्येकाचा उपयोग त्यावेळेस सरकारने केला होता. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यावेळेस केंद्र व राज्य सरकारने मदत व पुनर्वसन योजनाही जाहीर केल्या होत्या. तर 2025च्या मान्सूनमध्ये काही भागांमध्ये अतिवृष्टीचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात झाले. त्यामुळे मराठवाडा भाग, मध्य महाराष्ट्र, नाशिक आणि गोदावरी खोरे या भागात पावसाची आवक वाढली होती. सुरुवातीला जायकवाडी धरणातून 1.25 लाख क्युसेस पाणी सोडण्यात आले होते आणि ते पाणी सोडल्यानंतर पैठण तालुक्यातील काही गावांना फक्त सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. पण जसं जसं वरून पाण्याचा प्रवाह वाढत गेला तसं तसं धरणातून क्युसेसचं प्रमाण वाढत गेलं. उदाहरणार्थ 28 सप्टेंबर 2025 या दिवशी जायकवाडी धरणातून तब्बल 3,01,824 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. आणि जेव्हा हा पाण्याचा विसर्ग सुरू झाला तेव्हा पैठण तर सोडा, पैठण तालुक्यातील नदीपात्राजवळ असणाऱ्या अनेक गावांमध्ये पुराची परिस्थिती जाणून आली. या पुराच्या पाण्यात माझं गाव म्हणजेच टाकळी अंबड सुद्धा पाण्यात गेलं. माझ्या गावातील अनेक लोकांच्या गोठ्यात, घरात पाणी शिरलं. मित्रांनो, गोदावरी नदी ही भारतातील एक महत्त्वाची नदी आहे. नदीने 1953 पासून अनेक वेळा पूर अनुभवले आहेत. उदाहरणार्थ 1986 मध्ये तब्बल 35,06,388 क्युसेस इतका प्रवाह गोदावरी या नदीला नोंदवला गेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहिलं की 2006 आणि 2025 मध्ये गोदावरी नदीवर किती फरकाने पूर आला. या दोन पुरांमधील तुलना आपल्याला सांगते की सावधगिरी आणि तयारीत राहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही काय विचार करता, या दोन पुरांमध्ये कोणता पूर अधिक धोकादायक होता आणि असेल, आणि आपापल्या गावात भविष्यात अशी परिस्थिती टाळण्यासाठी काय उपाय करायला हवेत? आणि मित्रांनो, या पुराच्या पाण्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं या पाण्यामध्ये नुकसान झालं आहे, तर सरकारने या नुकसान भरपाईबाबत कोणते निर्णय घ्यायला हवेत त्याबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, ज्यांचे ज्यांचे या पुरामध्ये नुकसान झालं असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सावध राहा आणि काळजी घ्या. जय महाराष्ट्र.